कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक.
रत्नागिरी शहरात गेल्या आठवड्यापासून सीएनजीचा मोठा तुटवडा जाणवतोय. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून परिस्थिती अधिकच गंभीर बनल्यानं वाहनचालक आणि विशेषतः रिक्षाचालक पुरते हैराण झाले आहेत. ऐन उन्हाळी सुट्ट्या आणि लग्नसराईच्या काळात पर्यटकांची मोठी गर्दी शहरात असताना सीएनजीच्या कमतरतेमुळे त्यांना देखील गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. शहरातील 3 सीएनजी पंपांवर पुरेसा पुरवठा नसल्यानं वाहन चालकांना तासनतास रांगेत उभं राहावं लागतंय. काही पंपांवर तर कमी दाबाने सीएनजी मिळत असल्यानं चालकांना पुरेसा गॅस भरण्यासाठी अधिक वेळ खर्च करावा लागत आहे. याचा थेट परिणाम रिक्षाचालकांच्या व्यवसायावर होतोय. धंद्याच्या वेळी सीएनजी मिळत नसल्यानं त्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. दूरहून रत्नागिरीत येण्यासाठी पर्यटकांना देखील सीएनजीच्या प्रतीक्षेत बराच वेळ वाया घालावा लागत आहे. त्यामुळे रत्नागिरीतील पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी आलेल्या पर्यटकांमध्ये नाराजी आहे. या गंभीर परिस्थितीमुळे त्रस्त झालेल्या रिक्षाचालक मालकांनी आता आंदोलनाचा विचार सुरू केला आहे. जर सीएनजी पुरवठा सुरळीत झाला नाही तर मोठे आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.